मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या नवीन एपिसोडमध्ये आपण असं पुढे पाहणार आहोत की इकडे कृष्णा बाळजाबाईच्या घरामध्ये आलेली असते आणि त्यानंतर ती थोडं चालतेच तर मग तिथे एक नोकर येतो आणि तो विचारतो, तू कुठे जात आहेस आणि तू इथे कशासाठी आली आहेस? त्यावर ती म्हणते, मला बाळजाबाईच्या लेकाला भेटायचं आहे. त्यावर तो नोकर म्हणतो, तू त्यांना भेटू शकत नाही, तूच काय आत्ता सध्या त्यांना कोणीच भेटू शकत नाही, कारण तसा बाळजाबाईंनी सांगितलं आहे आणि त्याला फार त्रास होत आहे, त्याला मधमाशाचं मोळ चावलं आहे, त्यामुळे त्यांना तापही आली आहे आणि ते फार त्रासाने व्याकुळ होत आहेत. त्यावर कृष्णा म्हणते, अहो काका, मी त्याच्यासाठीच तर आली आहे, मी हा त्यांच्यासाठी लेप घेऊन आली आहे, हा बघा खूप गुणकारी लेप आहे, हा लावला ना की त्यांना लगेचच बरं वाटेन आणि आग व्हायचीही कमी होईल आणि अंगावरती सूजही येणार नाही, असं ती त्या नोकराला सांगत असते. त्यावर ती म्हणते, तो नोकर तिला म्हणतो, तू वेडी झालीस की काय, तुला काय माझ्या पोटावर पाय द्यायचा आहे का, तू पटकन तुला इथे कोणी बघण्याच्या आत इथनं निघून जा, असं म्हणून तिला विनंती करतो. त्यानंतर कृष्णा इकडे घराच्या मागे लपते आणि तेवढ्यातच तिथे आवाज येत असतो बोलण्याचा, त्यामुळे मैनावती इकडे बाहेर येऊन बघते हॉलमध्ये आणि त्या नोकरला विचारते, इथे आता कोणाचा आवाज येत होता, कोणी इथे आलं होतं का? त्यावर तो नोकर म्हणतो, नाही, इथे कोणीच आलं नव्हतं. त्यावर ती म्हणते, तुझ्या लक्षात आहे ना, बाळजाबाईंनी आतमध्ये कोणालाही सोडायला सांगितलेलं नाहीये. आणि हे सर्व तिचं बोलणं इकडे कृष्णा लपून ऐकत असते. त्यानंतर कृष्णा म्हणते, आता मी काय करू, पण हा लेप तर त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचवायला पाहिजे. त्यानंतर तिला तिथे एक सीडी दिसते. त्यानंतर ती जिथे दुष्यंतची रूम असते त्या रूमच्या खिडकीला ती सीडी लावते आणि त्या सीडीवर चढून दुष्यंतच्या रूममध्ये उडी मारते आणि त्यानंतर उडी मारल्यानंतर ती आतमध्ये जाते आणि आजूबाजूला बघते कोणी आहे का, कोणी तिला बघत तर नाही आहे ना. त्यानंतर मग ती तो डब्बा घेते आणि खिडकीतनं उडी मारून फायनली ती त्या दुष्यंतच्या रूममध्ये जाते. त्याच्या रूममध्ये गेल्यानंतर ती आजूबाजूला बघते आणि त्यानंतर त्याला झालेल्या जखमा बघते आणि स्वतःशीच म्हणते, खरंच या बुगांट पाहुण्याला तर माझ्यामुळे फारच इजा झाली आहे, मी हे चांगलं केलं नाही, खरंच एक वेळेस मी तो मॅचचा सामना हरले असते तर चाललं असतं, पण उगाचच माझ्यामुळे ह्याला खूप माशा चावल्या आणि ह्याला आता तो संकटात सापडला आहे, असं म्हणून ती तो डब्बा घेऊन दुष्यंतजवळ जाते आणि दुष्यंतच्या सर्व अंगाला ती लेप लावते आणि लेप लावताना तिला आठवतं की ती कसं उद्धटपणे त्याच्याशी वागलेली असते. आधी त्या दोघांची धडक होते आणि तो दुष्यंत तिच्यामुळे चिखलात पडतो आणि त्याला मातीचा फार तिटकारा असतो. तो म्हणतो, तू आत्ता मला जे बोलायचं आहे ते बोलून घे, पण तुला कळेल ना ज्यावेळेस मी कोण आहे त्यावेळेस तुला समजेन. तर ती म्हणते तू असा नेमका कोण लागून गेलेला आहेस? आणि त्यानंतर तिने बाळजाबाईचा केलेला अपमान ह्या सर्व गोष्टी तो लेप त्याच्या अंगाला लावताना तिला आठवत असतात.
आणि
म्हणते ह्याला तर माझ्याही पेक्षा जास्त माशा चावल्या आहेत, ह्या बुंगाट पाहुण्याने उगाचच घोंगडीतून बाहेर गेला आणि ती घोंगडी मला दिली. त्यानंतर ती तो लेप अंगावर लावत असताना दुष्यंतला त्रास होत असतो आणि दुष्यंत सारखं चुळबुळही करत असतो, त्यामुळे त्या कृष्णीला तो लेप व्यवस्थित त्याच्या अंगावर लावता येत नसतो आणि ज्यावेळेस ती तो लेप लावते त्यावेळेस त्याला झोंबत असतं आणि त्यामुळे तो जास्तच त्रास होत असल्यामुळे आई गं आई गं करत असतो. त्यामुळे ती तो लेप लावते आणि त्या जखमांवर फुंकार घालते. त्यानंतर ज्या जखमा त्याच्या पाठीला आणि पोटाला हातांवर झालेल्या असतात ते लावण्यासाठी ती त्याच्या शर्ट्सच्या गुंड्या काढते आणि सगळीकडे तो लेप लावून टाकते. आणि तेवढ्यातच इकडे कोणीतरी रूमच्या दिशेने येत आहे याची चाहूल लागताच ती तिथनं उठते आणि जायला लागते.
इकडे
पण ती ज्यावेळेस जायला लागते त्यावेळेस दुष्यंत मात्र तिची ओढणी पकडतो आणि तेवढ्यातच दुष्यंतचा फोनही येतो आणि तो फोन मात्र गौतमीचा असतो, पण त्याला फार त्रास होत असतो, त्याला कळत नसतं, त्यामुळे तो फोन उचलत नाही आणि त्याच्याकडनं तो फोन कट होतो. आणि नंतर तेवढ्यातच तिथे मैनावती पोहोचते आणि मैनावती कृष्णाला त्याच्या रूममध्ये बघून फारच चिडते. ती म्हणते तुला अक्कल नाही का, तुला तुझ्या जीवाची भीती नाही आहे का? ती बाळजाबाईला जर कळालं तू इथे दुष्यंतच्या रूममध्ये आली आहेस तर ती तुला उभा चिरून टाकेन आणि मलाही माझं थोबाड रंगवेन, मला मारेन, तू इथे का आलीस आणि नाही नाही ते बोलेन, एक वेळ तर आम्हाला ती इथून हाकलूनही देऊ शकते, तुला स्वतःच्या जीवाची काळजी नसली तरी आम्हाला आहे, प्लीज तू इथनं जा आणि तू इथे येण्याची हिंमतच कशी केलीस, एवढे नोकर चाकर बाहेर असताना तू इथे कशी पोहोचलीस आणि कुठनं आलीस, आता पटकन ती बाई इथे पोहोचण्याच्या आधी तू इथनं निघून जा. तरीही कृष्णा बघतच उभी असते. ती म्हणते तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? ती जाते तर तिच्या हातामध्ये तर दुष्यंतच्या हातामध्ये कृष्णाची ओढणी असते. त्यानंतर ती कृष्णा ती ओढणी ओढून काढते आणि खाली त्या मैनावती तिला घेऊन जातात. तर लगेचच समोरून तिकडनं बाळजाबाई येतात आणि तिला पाहून त्या म्हणतात ही पोरगी आतमध्ये कशी आली आणि कशासाठी आली आहे? त्यावर मैनावती म्हणते माहीत नाही, ही आत्ता दुष्यंतच्या रूममध्ये होती आणि त्यामुळेच मी तिला ओढत खाली घेऊन आले. त्यावर मग लगेचच तो जयंत मनाशीच म्हणतो ह्या पाखराच्या मागं मी अति प्रचंड वेगाने रानोमाळ फिरत आहे आणि हे पाखरू चक्क आज आमच्याच घरी आलंय, नेमकं ह्याला म्हणायचं तरी काय, भानामती की दैवी चमत्कार. तर बाळजाबाई कृष्णीला मोठ्या आवाजात विचारतात तू इथे आमच्या पोराच्या रूममध्ये काय करत होतीस? त्यावरती म्हणते, दुष्यंतरावांनी त्या माशा चावल्यात ना, मी त्याच्यासाठीच हा लेप आणि ही माती घेऊन आले. त्यावर बाळजाबाई म्हणतात, तू माझ्या लेकाच्या अंगाला ती माती लावलीस का? त्यावरती म्हणते, नाही नाही, मातीच नाही तर त्यामध्ये औषधी पालाही होता, एक प्रकारचं औषधच समजा ना, आता त्यांना लवकरच बरं वाटेल. बाळजाबाई तिला म्हणतात, आता झाला ना तुझा लेप लावून, तर मग आता इथनं निघायचं. त्यावर ती म्हणते, हो मला वाटलंच होतं बघा तुमचा ह्याला विरोध नसणार, हे सगळे माणसं मला उगाचच तुमचं नाव दाखवून भीती दाखवत होते, कारण मी कोणतं चुकीचं काम करायला आले होते, मी तर फक्त इथे लेप लावण्यासाठीच आले होते, असं म्हणून कृष्णा तिथनं निघून जाते. त्यावर इकडे बाळजाबाईचा नवरा मनात असा विचार करतो, ही पोरगी खरोखरच धाडसी म्हणायची, कारण कोणालाही न जुमानता ही दुष्यंतच्या खोलीतही गेली आणि सगळं खरं बाळजाबाईला न भीता सांगूनही टाकलं. त्यानंतर इकडे बाळजाबाई मैनावतीला विचारते, ही रूममध्ये गेल्यास तुम्ही काय करत होतात? त्यावर मैनावती काही बोलायच्या आतच ती तिच्या खणखण एक कानाखाली मारते आणि त्यानंतर लगेचच डॉक्टर येतात. मग डॉक्टरला घेऊन ती बाळजाबाई दुष्यंतच्या रूमकडे जाते आणि लगेच डॉक्टर त्याला चेक करतात. डॉक्टर सांगतात, एवढं काही सिरियस नाही आहे, म्हणजे ताप सध्या आहे, पण हा लेप लावल्यामुळे ह्यांचा बराचसा फरक पडलेला आहे. हा लेप ह्यांना कोणी लावला? कारण हा लेप खूप गुणकारी आहे. जरी मेडिकल सायन्स किती जरी पुढं गेलं ना तरीही काही काही गोष्टींना मात्र आयुर्वेदिक उपचारच उपयोगी ठरतात. त्यानंतर डॉक्टर म्हणतात, बरं आता मी निघतो, मी काही औषधे लिहून देतो, ती ह्यांना द्या, म्हणजे ह्यांना ॲडमिट करण्याची गरज नाही आणि तापही लवकरच उतरून जाईल, थोडीशी अंगावर थोडीशी सूज आहे तीही लवकरच वसरेन. आणि त्यानंतर बाळजाबाई तो लेप पुसायला लागतात आणि म्हणतात, ती कार्टी काय लावून गेली आहे माझ्या लेकाला काय माहीत. त्यानंतर ती म्हणते, डॉक्टर तुमचे खरंच खूप खूप धन्यवाद. डॉक्टर म्हणतात, खरं तर धन्यवाद मला नाही, त्या मुलीला द्यायला हवेत जिने हा लेप ह्यांना लावला, त्यामुळे ह्यांना ॲडमिट करण्याची गरज आली नाही, नाहीतर ह्यांना आपल्याला ॲडमिटच करावं लागलं असतं. तर मग बाळजाबाईला राग येतो, धन्यवाद म्हणा म्हणल्यानंतर मग डॉक्टर समजून घेतात आणि तिथनं निघून जातात. आणि त्यानंतर इकडे दलपतराव त्या डॉक्टरला सोडण्यासाठी तिथनं निघून जातात. त्यानंतर डॉक्टर त्या दलपतरावांना म्हणतात, तो लेप बरं झालं वेळीच त्यांना लावला, कारण माशा चावून बराच वेळ झाला होता आणि जर वेळीच घरगुती उपचार केले नसते तर त्या माशांचं विष त्यांच्या अंगामध्ये नक्कीच उतरलं असतं.
आणि
इकडे त्या कृष्णीलाही फार ताप आलेला असतो. त्यावर भक्ती तिच्या अंगावर पांघरून टाकते आणि तिला विचारते, अगं तुझं अंग तर फारच तापेने फणफणलेलं आहे, आपण डॉक्टरकडे जायचं का? त्यावर कृष्णी म्हणते, नाही नको, उद्या सकाळपर्यंत मला बरं वाटेल. तितक्यातच तिथे सावित्री येते आणि सावित्री म्हणते, बास झालं आता, पुरे झाली ती सेवा, आता जरा सरपणाचंही बघा.
त्यानंतर भक्तीला राग येतो. भक्ती म्हणते, अगं आई तुला कळत नाही का, हिला किती दुखत आहे, तिला बरं वाटत नाहीये, खूप तापेनं तिचं अंग सणसणत आहे. त्यावर सावित्री म्हणते, उगाचच अंगावर ओढून आणलेल्या दुखण्याचं कौतुक मला सांगायचं नाही, अंगामध्ये ताप असू दे नाहीतर तिकडे वनवा पेटू दे, आता उद्या सकाळच्याला सरपण लागल म्हणजे लागणच. तर सावित्री तिथनं निघून जाते आणि इकडे बाळजाबाई त्या दुष्यंतच्या डोक्याला पट्ट्या करत असतात, कारण त्याला फारच ताप आलेली असते. ती म्हणते, कसं रे लेकरा तुला असं झालं आणि देवीबाई लवकरात लवकर माझ्या लेकराचा ताप बरा कर, असं म्हणून ती दुष्यंतच्या अंगाला पट्ट्या करते आणि रडत असते. तर मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये असं दाखवणार आहेत की इकडे कृष्णीच्या अंगालाही फारच ताप आलेला असतो आणि ती तापेने फार फणफणत असते. त्यानंतर इकडे भक्तीही तिच्या अंगाला पट्ट्या करते, तिच्या डोक्यावरती पट्ट्या लावते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी कृष्णीचं सरपण आणायचं राहून जातं. त्यानंतर मग लगेचच ती कृष्णीसाठी चहा घेऊन येते आणि कृष्णीला म्हणते, तू आता ते सरपणाचं आणि ते सगळं सोड, आधी हा चहा घे आणि आराम कर. त्यावर सावित्री ते ऐकताच तिला 2 हंडे देते आणि म्हणते, आत्ताची आत्ता जाऊन पाणी घेऊन यायचं. आणि इकडे दुसऱ्या दिवशी दुष्यंतला बरं वाटतं, त्याला शुद्ध येते आणि तापही कमी झालेला असतो. त्यानंतर तो गौतमीला फोन करतो आणि सांगतो, अगं मी थोडासा आजारी पडलो होतो, त्यामुळे मला आईला बोलायचं राहूनच गेलं, पण मी आता लवकरच माझ्या आईला बोलेन, तू काळजी करू नकोस, असं म्हणून तो तिला फोन ठेवायला सांगतो. त्यानंतर इकडे सावित्रीलाही गौतमी फोन करते आणि फोन करून तिला सांगते की आई, मला इकडे एक मुलगा आवडायला लागलेला आहे आणि मी त्याच्यासोबतच लग्न करणार आहे, त्याने मला लग्नाची मागणी देखील घातलेली आहे. त्यावर सावित्री तिला विचारते, तो कसा आहे, कोण आहे आणि कुठे असतो, असे सर्व प्रश्न सावित्री गौतमीला विचारत असते. तेवढ्यातच हे त्यांचं बोलणं इकडे कृष्णी पाणी घेऊन आल्यानंतर ऐकते आणि ती खुश होते. तर मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेचे नवनवीन आणि लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.